एकता समाजसेवक संस्थेच्या वतीनं विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर ते मुंबई मंत्रालय पदयात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष इरफान शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. एकता समाजसेवक संस्थेच्या वतीने विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर ते मुंबई मंत्रालय पदयात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष इरफान शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. दिनांक एक जानेवारी रोजी सोलापुरातील नई जिंदगी येथून या पदयात्रेस प्रारंभ होणार आहे, तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई मंत्रालय येथे समारोप करण्यात येणार आहे. धर्मगुरूंवर अवमानजनक वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करावी, मुस्लिम समाजाच्या गरीब व मागासलेल्या घटकांना पाच टक्के आरक्षण लागू करावे, सामाजिक समता व समरसतेचा विचार बळकट करण्यात यावा, सामाजिक सलोख्याला हानी पोहोचविणाऱ्या कृतींवर कठोर नियंत्रण ठेवण्यात यावे आदी मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी ही पदयात्रा काढण्यात येणार आहे.
आपण एक जानेवारीपासून पदयात्रा काढणार आहे सोलापूर ते मुंबई मंत्रालयापर्यंत. जे आज मोहम्मद पैगंबरवरती जे टीका टिप्पणी हर सहा सात महिन्यावरती टीका टिप्पणी होत आहे, हे कुठं ना कुठं थांबण्याची गरज आहे. हिच्यावरती कडक ते कडक कायदा व्हाव आणि जे पण गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे, कठोर ते कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मुस्लिम समाज हा सर्वात पाठीमागं आहे आणि त्या समाजासाठी जे सच्चर समितीची रिपोर्ट आहे आणि त्या रिपोर्टाप्रमाणे मुस्लिम समाज खूपच पाठीमागं आहे आणि या समाजाला आरक्षणाची गरज आहे. पाच टक्के आपण आरक्षणाची मांग करतो.
या पत्रकार परिषदेस रवी कांबळे, मकबूल शेख आदी उपस्थित होते.